नमस्कार. VachanyasarkheKahi सापडलं आणि त्याचा लेखक म्हणा, कवी म्हणा, तो सुद्धा जर सापडला तर त्यांची रीतसर परवानगी घेऊन काहीतरी वाचता येतं. फॉर अ चेंज आजची वाचणारी कविता किंवा मुक्त छंदातला लेख म्हणा, काहीही, हा या कॅटेगरीतला आहे. कविता लिहिलेली आहे डॉक्टर संदीप दुर्गा नानाभाऊ नागरे, जालन्यातले हे ओबेसिटी आणि डायबेटीस रिव्हर्सल सेंटरचे डिरेक्टर आहेत. स्टेफी ग्राफ ही त्यांची अत्यंत जिव्हाळ्याची व्यक्ती, तिच्यावरती लिहिलेली ही कविता किंवा त्यांच्या भाषेत त्यांच्या मते त्यांनी लिहिलेलं हे पत्र, Open Letter. आता या पत्रातले आम्ही म्हणजे 1988 ते 1995 पर्यंत जगभरातली जी मुलं मुली स्टेफी आणि पीट सॅम्प्रस या दोघांच्या प्रेमात होते ती मंडळी, बाकी कुणीही नाही. या बाबतीत डॉक्टर संदीप स्वतःला अंधभक्तही म्हणून घ्यायला तयार आहेत. इंटरेस्टिंग भाग असा आहे की मीही साधारणपणे याच कालखंडात स्टेफी ग्राफचं टेनिस बघत मोठा झालेलो आहे. माझ्यासाठी पण ही बऱ्यापैकी लागू होतेच. कवितेचं नाव आहे किंवा पत्राचं नाव आहे back foot punch, dear Steffi. Dear Steffi, doctor Sandeep Durga Nanabhau Nagare. Dear Steffi, काल परवा तू 55ची झाल्याचं कळलं. खरं तर तुला डिअर वगैरे म्हणणार नव्हतोच मुळी, पण आता जाऊ दे. इतकी वर्ष झाली, काय तोच राग मनात ठेवून जगायचं. चल, माफ केलं तुला अगदी मनापासून, खरंच. Happy birthday to you and wishing many more. खरं तर तुझ्यामुळेच आम्हाला टेनिस कळायला लागलं होतं, नाहीतर ते game, set, advantage, deuce, ace हे सगळं आमच्यासाठी नवीनच होतं. पण तुला बघता बघता टेनिस कधी समजायला लागलं आणि तू आम्हा सगळ्यांची क्रश कधी झाली समजलंच नाही का.
मला पक्का आठवत आहे, 1988ला चारही ग्रँड स्लॅम्स जिंकली होतीस आणि त्यानंतरही प्रत्येक वर्षी एक तरी तू जिंकायचीच, नाहीतर फायनलला तरी असायचीस. तुझी प्रत्येक मॅच आम्ही डोळ्यात तेल घालून बघायचो. तू जिंकली की आम्हा सगळ्यांना आम्हीच जिंकल्याचा आनंद व्हायचा. मॅचच्या मध्येच आमच्यापैकी कोणीतरी ओरडायचा सुद्धा, Steffi, will you marry me? त्यावर तू लाडानं विचारायचीस, how much money do you have? <laughs> आणि आमच्या काळजात धस्स व्हायचं. तुझं खेळणं, तुझं नेहमी जिंकणं, तुझे सुंदर ड्रेसेस, तुझं दिसणं, सगळं सगळं आवडायचं गं आम्हाला. पण नंतर कुणाची तरी नजरच लागली म्हणायची. ती सेलेशची आऊ मोनी तुला आधेमध्ये हरवायला लागली आणि तुला हरताना बघणं आम्हाला सहनच व्हायचं नाही. खरं सांगतो, खूप राग यायचा त्या मोनिकाचा. अंगाचा अगदी तिळपापड व्हायचा. असं वाटायचं कायमचं जखमीच करून टाकावं तिला. आणि आमच्यापैकी कोणीतरी केलाच चाकू हल्ला त्या मोनीवर. काय चुकलं आमचं? नव्हतं सहन होत आम्हाला सगळं. आमच्या बालमनाला त्यावेळी त्रास व्हायचा. अगं तुझ्या प्रत्येक सामन्यात आम्ही हजर असायचोच ना, मैदानात असो किंवा TV समोर, पण असायचो ना. पण मग एक दिवस तू आम्हा सगळ्यांना न सांगता त्या आगासीच्या आगाऊ पोराबरोबर चक्क पळून गेलीस. तेव्हापासून बघ तुझा आमचा संबंध संपलाच. तुझी सारी पोस्टर्स आम्ही जड अंतःकरणानं फेकून दिली. पहिला प्रश्न, तू लग्नच का केलंस? आणि केलंही असतं तर दुसऱ्या कुणाबरोबरही चाललं असतं, त्या आगासीच्या कार्ट्याबरोबर तरी नव्हतं करायचं ना, बस इतकंच. जसं मोनिकानं तुला हरवलं की प्रचंड राग यायचा ना, अगदी तसाच आगासीनं पीट सॅम्प्रसला हरवलं की आम्हाला जो राग यायचा तो डोक्यात जायचा. पीट सॅम्प्रस विरुद्ध आगासी मॅच म्हणजे भारत पाकिस्तानची मॅचच. पीट सॅम्प्रस हरला की पाकिस्तानने भारताला हरवलं की जी फिलिंग येते ना, तीच यायची आम्हाला. तुझ्यासाठी लग्न करण्यासाठी हजारो लाखो करोडो तयार असताना तुला काय तो फक्त आमच्या पीट सॅम्प्रसला त्रास देणारा आगासीच सापडावा? प्रचंड वेदना दिल्यास तू आम्हाला त्यावेळेला. त्यामुळं तुझ्याशी बोलणंच बंद केलं होतं आम्ही. इतकी वर्ष, तब्बल 35 वर्ष तुझ्याशी अबोला धरला होता.
पण म्हणतात ना, प्रत्येक दुःखावर काळ हेच एकमेव अंतिम औषध असतं. 35 वर्ष गेली, जाऊ दे, आमचाही राग गेला आता. तूही तुझ्या संसारात सुखी असल्याचं कळलं. दोन गोंडस मुलंही आहेत तुला, हेही समजलं. आता फक्त एक गोष्ट कर, फक्त त्यांना आम्हाला मामा नको देऊस म्हणायला. ते सहन व्हायचंच नाही अगं आम्हाला आता तर या वयात. तू अजूनही कधी कधी टेनिस खेळतेस आणि अजूनही फिट असल्याचं कळतं. अशीच राहा. देव तुला असंच सुखी समाधानाचं आणि अजून भरभराटीचं आयुष्य देवो, हीच सदिच्छा त्या ठिकाणी. Once again happy birthday Steffi. Dear Steffi, Doctor Sandeep Durga Nanabhau Nagare, Doctor Nagare obesity and diabetes reversal centre, Jalna. Phone नंबरसाठी डिस्क्रिप्शनमध्ये बघा. आणि जर हे पत्र आवडलं असेल तर डॉक्टरांना डायरेक्ट मेसेजेस पाठवा. मला खात्री आहे त्यांना नक्कीच खूप आनंद होईल. हां, आता जर आवाजात काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला माहितीच आहे कुठे लिहायचं ते. मारा विटा कॉमेंट्समध्ये, बघूयात डॉक्टरांना किती मेसेजेस जातात ते. असंच काहीतरी नवीन सापडेपर्यंत नमस्कार.